औरंगाबादच नाव छत्रपती संभाजीनगर आणि राज्य सरकारने केल्यानंतर त्याला हायकोर्टाने मान्यता दिलेली आहे असा निर्णय आलेला आहे आणि ज्या महाविकास आघाडीच्या लक्षात कार्यकर्त्यांकडून याचिका होत्या त्या सगळ्या फेटाळलेल्या आहेत काय तुमची प्रतिक्रिया छानपैकी मुश्किल आहे सुशा स्वायत्त यंत्रणा किती कच्छा सत्ताधाऱ्यांच्या आहे हे वेगळं सांगायची गरज नाही पण मला वाटतं महाराष्ट्र आणि विशेषतः आणि धाराशिव हे सगळेच लोक जाणतात की इथला तो पहिल्या मिळून ते पहिला मिळून घरी घेतला आणि उगाच मग आम्ही कसे दूध के धुले आहोत हे सांगण्यासाठी म्हणून नौटंकी करायची नव्याने आपण जी आर काढलं असं दाखवायचंय ही सगळी नाटके आहेत उलट वाटतं ही महाराष्ट्राला फार आता परिचयाची झालेली आहे कालही सन्मान्य मुख्यमंत्री ज्या पद्धतीने बोलत होते मला प्रश्न पडला लोकसभेच्या निवडणूक प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांचं भाषण चालू आहे की ग्रामपंचायतीच्या इलेक्शन मध्ये कोणीतरी एक असतात कमी बोलत संभाजीनगर बाब असं जनभावना होती आणि त्या जनभावनेचा हा सन्मान आहे असं मुख्यमंत्री म्हणाले तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या या मताची सहमत आहात का आणि या नावाच्या विरोधात याचिका महाविकास आम्ही म्हणजे उद्धव साहेब मुख्यमंत्री असतानाच नाही हे तर आहेच आहे परंतु जनभावनेचा इतका आदर मुख्यमंत्र्यांच्या मनात असेल जनभावनेबद्दल मुख्यमंत्र्यांना इतकी आस्था आणि आपुलकी असेल तर जनभावना राजकारणाच्या आणि गद्दारी आणि खोकेबाजी करणाऱ्या खरेदी विक्री करणाऱ्या लोकांच्या विरोधात आहे हे जेवढ्या लवकर त्यांच्या लक्षात येईल तेवढं जास्त स्वागत तुम्ही करा त्या निर्णयाच जो निर्णय सन्मान उद्धव साहेबांनी आधीच घेतलेला आहे त्याचा निर्णय उद्धव साहेबांनीच काय संभाजी यांनी केलेलं आहे राजकारण करण्यासाठी निवड निवडणुकीच्या काळात कारण निवडणुकीच्या काळात असे किती निर्णय वन्षा आले हे सांगायला प्रकरण हे ऐन त्यांचा बॉम्ब भरण्याच्या दिवशी त्याचा निकाल येतो आणि दुसरीकडे एका दिवसाच्या आत रश्मी सर्टिफिकेट रद्द होत हे जे सगळे निकाल आहे जे निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून घेतले जातात किंवा दिले जातात यावरती मला काही फार भाष्य करायची गरज नाही महाराष्ट्र सुजानाय न्यायव्यवस्थेबद्दल मी शंका व्यक्त करणारे कोण रंजन गोगोई पासून ते सुप्रीम कोर्टाच्या अनेक जजेस अनेक स्पेशल बेंचेसने सांगितलं की आमच्यावर प्रभाव आहे आमच्यावर दडपण आहे आपण काय वेगळे त्याच्यात सांगणारे आहोत त्यामुळे काय पद्धतीचे निर्णय घेतात त्या निर्णय घेण्याचे टायमिंग जे आहे ते टायमिंग शंका घ्यायला शरद पवारांनी असं हे मुलाखत असं म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमध्ये गेली नव्हते मला वाटतं असं सूत्रवर सोबत आणि तो कुणीही गाठ सन्माननीय पवार साहेब ज्या वेळेला बोलतात त्यावेळेला त्या बोलण्याचे अर्थ हे लागत नाही आणि ते जेव्हा पूर्वेकडे बघून बोलतात त्यावेळेला त्यांना पश्चिमेकडे काहीतरी सुचवायचं असतं हे महाराष्ट्रातल्या आणि सुजान जनतेला त्यामुळे त्यांच्या वक्तव्याचा आपल्या सोयीनुसार अर्थ जर कुणी कारण असेल तर त्याला काही अर्थ नाही पण एक निश्चित आहे लोकसभा ज्या ताकदीनं आम्ही एकत्रितपणे लढल्या त्याच ताकदीने विधानसभेच्या निवडणुका सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एक दिलाने सोबत इंडिया आघाडीचे सामील झालेले शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा आम आदमी पार्टी असेल सीपीआय सीपीएम असतील हे आम्ही सगळे एकत्रित लढणार आहोत एका प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री असं म्हणाले आदित्य कोण आहे त्याला आमची प्रवृत्ती उत्तर नाही <laughs> कदाचित त्यांना माहिती नसेल त्यांना आठवण करून देण्याची गरज आहे की त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे सांगितलं की आदित्यजी कोण आहेत आदित्यजी तेच आहेत ज्यांना श्रीकांत शिंदे ज्यूस आणि नाश्त्याची व्यवस्था करून द्यायचं काम करत होते मोदींनी सभेमध्ये असं सांगितलंय निवडणूक घोषित झाल्यापासून काँग्रेसने टीका करणं बंद केलं आहे अदानी कडून काँग्रेसने किती पैसे घेतले मुळात मोदीजींनी महाराष्ट्रात विशेषता आल्यानंतर इथल्या पंधरा लाखाचा वादा इथल्या महागाई कमी करण्याचा शब्द महिला असुरक्षितता या सगळ्यांवर बोलणे का बंद केले इलेक्ट्रॉन बॉन्डचा विषयावर मोदी का मौन बाळगून आहेत ज्या प्रज्वल रेवन्नाचे तीन हजारापेक्षा अधिक सेक्स व्हिडिओज व्हायरल झाले अनेक महिलांचं लैंगिक शोषण केलं त्याच रेवन्नाला उमेदवारी देऊन त्या रेवन्नाचे हात बळकट करा असा प्रचार करणारे मोदी रेवन्नाला सई सलामच्या मुलीला बाहेर काढून दिलं त्यावर चकार शब्द का बोलत नाही किंवा एन सी तो करप्ट पार्टी है सत्तर हजार करोड का का असे म्हणणारे मोदी नेमके बारामतीसाठी ज्या वेळेला प्रचार सभा घेतात त्यावेळेला त्या सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यावर काल शोकाडे का बोलत नाहीत हे आणि त्यांनी उत्तरं द्यावी शिल्कडे उत्तर नाही अर्थ नाहीतून एका रात्रीतून मोठा मुस्लिमांचा हिस्सा ओबीसी मध्ये टाकण्यात आला असा आरोप केला आहे आरक्षण जिंकले गेले आहे तुम्हाला मंजूर आहे का यामध्ये सवाल सभेमध्ये काल मोदींनी विचारले मोदीजी असेल किंवा एकनाथ शिंदे खर तर एकनाथ शिंदे बिचारे काही स्वतःच्या स्वयं बोलत असतात की त्यांची अडचण मोदी आणि फडणवीसची जी स्क्रिप्ट पाठवतात ती स्क्रिप्ट फक्त आणि म्हणून आणि म्हणून परत वाचण्याची त्यांची एक आता सवय झाली हिंदू मुस्लिम हे त्यांचं शेवटचं अस्त्र आहे ज्यांना इथल्या विकासावर बोलता येत नाही बेरोजगारी महागाई महिला असुरक्षितता शेतमालाला योग्य भाव या मुद्द्यांवर ज्यांना बोलता येत नाही ते अशा पद्धतीने हिंदू मुस्लिम करतात इवन मला त्याच्यात अजून एक नाव ऍड करावं लागेल ते सन्मान्य ओबीसी साहेबांचे खरं तर ओबीसीची यांच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे ते अनेक वेळा लॉजिकली बोलतात तार्किक पद्धतीने बोलतात मात्र दोन दिवसापूर्वी ते म्हणाले की तुमचं यांच्याबद्दल काय म्हणणं आहे मुस्लिमांची मतं मागण्यापूर्वी काय म्हणणं आहे मला वाटतं ओबीसीची असतील किंवा मोदीजी असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असतील याच्यातल्या कुणीही हिंदू किंवा मुस्लिम यांच्या मतांना गृहित धरण्याची गरज नाही लेट दॅम डिसाइड त्यांना ठरवू देत त्यांना हिंदू आहे ते ठरवतील की या महाराष्ट्राचं या भारताचं या देशाच्या संविधानाचं इथल्या दलित अल्पसंख्याकांचं भलं कोण करणार आहे आणि त्यांच्यासाठी विजनरी प्लॅन कोणाकडे आहे आणि जाती धर्माचं विष पसरवणारे लोक कोण आहेत हे तो लोक चांगले परांड्यामध्ये काल धाराशिव लोकसभा मतदारसंघ विशेषतः परांड्यामध्ये समाधान पाटील नावाचा आमचा सत्तावीस वर्षीय युवासेनेचा पदाधिकारी याचा तानाजी सावंतांच्या गावगुंडांनी अत्यंत निर्घुण बळी घेतला यावरून हे चित्र पुन्हा एकदा स्पष्ट होतं कि यार नापा काईदा या राज्यातला आजवरच्या कारकिर्दीतले सगळ्यात नापास गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना निवडणुकांच्या संवेदनशील काळात सुद्धा अजिबात कायदा सुव्यवस्था सांभाळता येत नाहीये यावरून या लोकांना अजून एक गोष्ट त्यांच्या मनात स्पष्ट झालेली आहे की निवडणुकीच्या मतांचा जो टक्का कमी होत चाललेला आहे त्याला कारण शिंदे फडणवीस अजित पवार या तिघांकडून आणि तिघांच्या लोकांकडून जी दडपशाही चालू चालू आहे आहे जे कायदा आणि ज्याला गृहमंत्री म्हणून फडणवीस अजिबात पायबद्ध घालू शकत नाही त्याचा परिणाम म्हणून काल आम्ही आमचा एक निष्ठावंत शिरोदार गमावला टक्का कमी होताना पाहायला मिळाला याचा फटका मी आत्ता थोड्याच वेळापूर्वी पत्रकार परिषद घेताना काही टक्केवारी सांगितली दोन टप्प्यांचं जेव्हा मतदान झालं होतं तेव्हा दोन टप्प्यांच्या मतदानाच्या नंतर दुसऱ्या टप्प्यानंतर दोन तासांनी अवघ्या दोन तासांनी निवडणूक आयोगाने जी एकूण मताची टक्केवारी जाहीर केली होती त्यानंतर चार दिवसांनी अजून एक टक्केवारीचा आकडा निवडणूक आयोगाने कुठून आणला मला कळलं नाही परंतु त्या आकडेवारीमध्ये तब्बल दोन टक्के ते तीन पॉइंट पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंतची वाढ झालेली आहे तेच झालं तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानाची टक्केवारी सांगताना काल टक्केवारी ही कोल्हापूर मधली होती तर सगळ्यात कमी टक्केवारी सत्तेचाळीस टक्के ही बारामतीतली होती असं असतानाही रात्री उशिरा निवडणूक आयोगाने जी टक्केवारी जाहीर केली त्याच्यात पुन्हा दोन ते तीन टक्क्यांची तफावत आहे आणि ही सरळ सरळ संशयास्पद हालचाल आहे यावर आमचा आक्षेप आहे तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात तक्रार दाखल करणार नेमकं काय प्रकरण आहे आणि कुठे ती तक्रार दाखल करणार निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करायला हवी खर तर काल लोकसभेच्या इलेक्शन साठी ते आलेले होते लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आल्यानंतर आणि विशेषतः संदीपान गोमरे यांच्या संबंधाने बोलताना मुख्यमंत्री असं म्हणतात की शहीदांचा अपमान करणारी काँग्रेस आहे आणि भुमरे मोठे देशभक्त आहेत तो इतका भयंकर जोक ते करतात आणि तो जोक करताना ते पुढे असंही सांगतात की औरंगेबची कबर ज्या उद्धव ठाकरेंनी सजवली मला वाटत इलेक्शनच्या काळात अत्यंत संवेदनशील वातावरण असताना मुख्यमंत्री म्हणून राज्याचे पालक म्हणून त्यांनी विकासावर महागाईवर बेरोजगारीवर महिला सुरक्षेवर शेतमालाच्या भावावर बोलायला अपेक्षित आहे महाराष्ट्र हे प्रश्न त्यांना विचारत आहे पण यातलं काहीही न करता जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम किंवा वेगवेगळ्या धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य जर केली जात असतील तर निवड मुख्यमंत्री म्हणून त्यांना वेगळी स्पेशल ट्रीटमेंट मिळतात कामा नये मुख्यमंत्र्यांना सुद्धा म्हणजे आमची विनंती असेल निवडणूक आयोगाला की आपण कुठल्याही दडपणाला बळी न पडता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दाखवावी आम्ही त्याच्यासाठी तक्रार दाखल करतो उद्धव ठाकरे जळगावच्या भाषणामध्ये म्हटले की पाच जून भाजपवाल्याने बिलातून बाहेर काढून आम्ही मागील ज्यावर देवंद्र फडणु असं वाटतं अडीच वर्ष मुख्यमंत्री कोणत्या बिळात लपून बसला होता आता कुठे त्या बिळातून बाहेर आला आणि अडीच वर्ष बिळातून बाहेर निघणारा मुख्यमंत्री आमच्या सारख्या वाघांना मारण्याची भाषा करतो देवेंद्र फडणवीस जी आपण हुशार आहात असं लोक म्हणतात वारंवार आपण कप्या करून पास झालेले आहात हे का सिद्ध करता उद्धव साहेबांचा जो काळ होता तो कोविडचा काळ होता ज्या कोविडच्या काळात माणसांनी घराबाहेर पडू नये आणि सेफ डिस्टन्स राखावा की होती, तरी ही प्रमुख हट होती तरीही उद्धव साहेबांच्या काळात जे काम झालं त्या काळात एकदा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये इतके बल्क मध्ये मृत्यू झाले नाही जेवढे पोस्ट कोविड काळामध्ये कळवा ठाणे असेल नांदेड असेल किंवा संभाजीनगरचा घाटी असेल इथे मृत्यू झाले पण तरी जर देवेंद्रजींना यावर फार सुचत असेल तर आमचा देवेंद्रजींना साधा प्रश्न आहे मुख्यमंत्री सन्मान्य उद्धव साहेबांबद्दल बोलताना पहिले खुद के गिरेबान छाप कर देखो गेल्या दहा वर्षामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीची हे निधड्या छाती नाही काय शंभर दिवशे पत्रकारांना एकत्रित सामोरे जात नाही एका एका पत्रकाराला कपच्यामध्ये घ्यायचा आणि एका कंट्रोल्ड वातावरणामध्ये मुलाखत द्यायची ते कोणत्या बिळात लपलेले असतात काय मोदींना भीती वाटते का बिळातून बाहेर यायची मोदी पत्रकारांना घाबरतात का मोदी पत्रकार परिषदेमध्ये सरसकटपणे उत्तर देऊ शकत नाहीत का कि त्यांची स्क्रिप्ट लिहून देणारा अजून तयार झाला नाही यावर आधी देवेंद्र मला वाटतं त्याच्यावर मी भाष्य करू नाही इट्स माय बिझनेस मी माझ्या पक्षाची भूमिका मांडायला इथे उपस्थित आहे त्यांच्या पक्षामध्ये भुजबळ जातात की नाही मिटकरीला का घरी बसवलंय त्याचा भाजपला बाउस बॅक होणार आहे का हे त्यांचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मी का अननेसेसरी डोकं घालावं मला माझ्या पक्षाच्या संदर्भाने भूमिका मांडायची आहे महाविकास आघाडीच्या लोकांनी विरोध केला या टीका केली होती आता ते तर तोंडावर पडले त्यांना चक्रा मिळाली आता त्यांच्या सोबत असणाऱ्या लोकांनी म्हणजे अफकोर्स तुम्ही औरंगाबादच्या कबरेवर जावा आणि फुलं वाहून उतार्थ व्हा असं मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या याच वाक्यावर आक्षेप घेत मी निवडणूक आयोगाकडे तक्रार करते एक दुसरं असं कि कोण तोंडावर पडलं कोण आणि चार चुडला सगळ्या कारण चित्र स्पष्ट आहे थेट तब्बल तेरा ते चौदा ठिकाणी आमच्या सोबत लढण्याचं टाळलंय त्यातच भाजपा किती घाबरलेली आहे त्याचं उत्तर सापडत ज्या आमच्या समोर त्यांनी शिंदेचे सगळे उमेदवार उभे केले आणि विशेष इथे सन्माननीय चंद्रकांत खैरे साहेबांच्या साठी माझ्या प्रचार सभा होत आहेत सन्माननीय नेते ने आदित्यजींच्या सभा झालेत वरुण भैया येऊन गेलेत दहा तारखेला पक्षप्रमुखांची सभा आहे पण महायुती म्हणवणाऱ्या मोदी जे सगळ्या मतदारसंघात भेटतात ते इकडे का आले नाही देवेंद्र फडणवीसांना का सभा घ्यावीशी वाटली नाही महायुतीतला कुठलाही स्टार प्रचारक का भाऊ यांच्यासाठी उतरला नाही याची आधी उत्तरे घ्यावीत आणि तुम्ही किती तोंडगशी नाही तुमचं सगळं नाक तोंड सोलून निघालेलं आहे त्यामुळे ना तुम्ही नाकाने वांगे सोडण्याचा प्रयत्न करू नये हे ना करा ना <laughs> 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 <laughs>